यात्रांमधूनही होणार वणवा निर्मूलन जागर. वनविभाग, सरपंच परिषद मुंबई, प्रजापिता ब्रम्हाकुमारी इश्वरीय विश्वविद्यालय आजरा यांचा उपक्रम. चोचीतील पाण्याच्या थेंबाने जंगल विझवणारी चिमणी. जंगलं म्हणजे पृथ्वीची फुफ्फुसं. आम्ही आग विझवणार अशा फलकांमधून वनविभाग, सरपंच परिषद मुंबई, प्रजापिता ब्रम्हाकुमारी आजरा विश्वविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महाशिवरात्री यात्रेनिमित्त रामतीर्थ इथं वणव्यापासून जंगल संपदा वाचवण्यासाठी जनजागृती करण्यात आली. इथून पुढेही हा जागर होणार आहे. सरपंच परिषद मुंबईमार्फत वणवा निर्मूलनासाठी गेल्या 2 वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत. या मोहिमेमध्ये शाळा, महाविद्यालये यांचा मोलाचा सहभाग आहे. जंगलामध्ये जाळरेषा काढणं, कायद्याचे धाक दाखवणारे फलक लावणं, टेहळणी टॉवर आणि फायर वॉचरमार्फत लक्ष ठेवणं, रेस्क्यू टीम, निसर्गप्रेमी यांच्या मदतीनं लागलेली आग ताबडतोब आटोक्यात आणणं, संशयितांना नोटीस देणं, गुरे चारणाऱ्यांची यादी तयार करणे असे काम राबवलं जावं. यासाठी प्रत्येक परिक्षेत्र विभागामध्ये कार्यशाळा, ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून प्रसार तसंच शाळांमधून वणवा निर्मूलन रॅली काढल्यानं वणवा निर्मूलन आणि वन्यजीव संरक्षण करण्यामध्ये यश आलं आहे. जंगल टिकवणे ही काळाची गरज असल्यानं ही चळवळ भक्कम करण्याचं आवाहन सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष GM Patil यांनी केलंय. रामतीर्थ यात्रेतील स्टॉलचे उद्घाटन नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई, वनपाल शकील मुजावर, सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष श्री पाटील, प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या मनीषा बहनजी आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालं. या उपक्रमासाठी वनविभागाचे वनरक्षक तानाजी लटके, प्रियंका पाटील, वनकर्मचारी यांच्यासह विनायकभाई गंगाधर पाकले, मालती बहनजी यांनी पुढाकार घेतला.